कोल्हापुरातून शाहू महाराजच निवडणुकीच्या रिंगणात, संभाजीराजेंची माघार, एवढ्या मोठ्या महाराजांसाठी 1000% कष्ट करणार असल्याची ग्वाही. कोल्हापूर लोकसभेसाठी काँग्रेसकडून करवीर संस्थानचे छत्रपती शाहू महाराज यांना महाविकास आघाडीतून काँग्रेसकडून उमेदवारी निश्चित झाल्यानंतर संभाजीराजे छत्रपती यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. मोठ्या महाराजांसाठी 1000% कष्ट करणार असल्याचं सांगत संभाजीराजेंकडून सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे. महाराज कोल्हापूरला वेगळी दिशा देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माझ्यासाठी महाराज सर्वस्व असून सर्व सहकाऱ्यांना हेच सांगितल्याचं संभाजीराजे म्हणाले. लोकसभा निवडणुकीत उभं राहायचं निश्चित होतं, मात्र ज्यावेळी कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज आणि आमचे वडील यांची इच्छा लढवत असतील तर माझा प्रश्नच येत नाही. शाहू महाराज एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. माझ्या निवडणुकीत 100% काम केलं असतं तर महाराजांच्या प्रचारात 1000% काम करणार असल्याचं ते म्हणाले. ते म्हणाले की जो निर्णय महाराज घेतील त्यांच्याबरोबर मी माझे कार्यकर्ते राहणार आहोत. निवडणुकीचा शेवटचा टप्पा पूर्ण होईपर्यंत आमचं काम थांबणार नाही. कष्ट करण्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही. स्वराज्य संघटनाही कुठेही निवडणुकीत उभं राहणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. शाहू महाराज, मालोजीराजे आणि मी एकत्रितपणे या निवडणुकीत काम करणार असल्याचं ते म्हणाले आहेत.
नाही, स्वराज्य हे लोकसभेत मला नाही वाटत आता भाग घेईन. आमची लाईन एकच आहे आणि वैयक्तिक माझी लाईन आहे. मी कोल्हापुरात सुद्धा स्वराज्य हा विषय हा स्वराज्य पक्ष किंवा स्वराज्य संघटना ही आम्ही सध्या बाजूला ठेवलेली, किंवा ती एक्सेप्शनल अपवादात्मक ज्या गोष्टी असतात, एक्स्ट्रॉर्डनरी गोष्टी ज्यावेळी करायच्या असतात ते बाजूला ठेवाव्या लागतात. आणि माझ्या जीवनात ही एक्स्ट्रॉर्डनरी विषय की आमचे जर महाविकास आघाडीने जर ठरवलं आणि महाराजांनी मान्यता दिली आणि इलेक्शन उभारले तर म्हणून हा सध्या स्वराज्य लोकसभेच्या रिंगणात कुठं नसणार आहे. आमचं पूर्ण लक्ष हे कोल्हापूरच्या सीटसाठी छत्रपती शाहू महाराजांसाठी असणार.
आपण राजकीयदृष्ट्या खूप पुढे आलेला होतात आणि अचानक आपण निवडणुकीतून माघारी घेत आहे, कसा बघताय त्याकडे? कारण
नाही, नाही, ते काय एवढं महत्त्वाचं नाही ना. मी काय कोणा दुसऱ्यांसाठी मागं आलो नाही आहे. माझ्या वडिलांसाठी मागं येणं हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. महाराजांच्यासाठी मी काय करू शकतो ह्याच्यावर विचार करायला पाहिजे. म्हणून माझ्यासाठी मोठे महाराज हे सर्वच आहेत, कोल्हापूरचे छत्रपती आहेत, ते अधिपती आहेत. आणि म्हणून त्यांच्यासाठी हा शब्द वापरणं सुद्धा हे मला शोभत नाही आणि माझ्या मनात सुद्धा तसं नाही. म्हणूनच तो माझा एक फोटो जो बाहेर आला होता महाराजांचा आणि माझा, त्याचा अर्थच तो होता की मुलांचं आणि वडिलांचं प्रेम काय असते. जनरली हा पब्लिकमध्ये करायचा नसतो हा फोटो, हा घरगुती आमचा तो फोटो होता. पण मला वाटलं हा मेसेज सगळ्यांना जावा, पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना मेसेज जावा की घर किती एकसंघ आहे.
त्यावर कुठंतरी
शाहू महाराज स्वतःहून पुढे आले असं.
नाही, त्यांच्या मनात अनेक गोष्टी असतील, अनेक गोष्टी असतील जे ते अजून त्यांनी स्पष्ट बोलल्या नसतील आणि मी बोलणं सुद्धा ते बरोबर नाही. पण का त्यांनी उतरावं, काय ते त्यांनी डोळ्यासमोर त्यांच्या पुढे एक अँगल असणार, ते स्वतःच ते क्लिअर करतील की का मला ह्या वयात म्हणण्यापेक्षा ह्यावेळी 2024ला मी का यावं ही त्यांनी भूमिका घेतली आहे, एवढी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. तर त्याच्या मागं काहीतरी दूरदृष्टिकोन असणारच आणि ते वेळोवेळी मला वाटते वेळोवेळी म्हणायचे वेळ ज्यावेळी येईल ते स्पष्ट बोलतीलच त्या बाबतीत.
महाराज सगळीकडे कमी वेळेत पोहोचतील का असा एक प्रश्न उपस्थित केला जातोय.
का नाही पोचतील? आमच्या अजूनही पैलवान आहेत ते, 500 जोर मारायचे, 1000 काहीतरी 750-700 हजार बैठका मारायचे. हे काय नाही, एकदा ठरवलं छत्रपतींच्या ठरवलं की विषय संपला. हे काय वय वय कुठलं काढलं काय, त्याचा काय संबंध नाही. आणि आम्ही काय आम्ही नाही आहोत का? आम्ही आहे ना, मी आहे, मालोजीराजे आहे, घरचे आमच्या संयुक्तराजे आहेत, मालोजीराजेंचे आहेत, घरातले आहेत सगळे मुलं तयार झालेत आता, मग काय काळजी करायची गरज नाही.
जे शरद पवार म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे, वयाचं काय फार महत्व नाही.
नाही, पवार साहेबांच्याबद्दल मी काय बोलणार नाही. मी नुसतं माझं पूर्ण लाईन कुठल्याही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. माझी लाईन एकच, छत्रपती शाहू महाराज. बाकी मला कुठलीही लाईन नाही. महायुतीच्या नेत्यांची लाईन आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची लाईन, माझी लाईन एकच आहे, माझे छत्रपती शाहू महाराज. विषय close.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.